सध्या सोशल मीडियावरती 3D photo नंतर Google Gemini AI Nano banana sari trend viral होत आहे. सर्वजण वेगवेगळे प्रॉम्प्ट वापरून साडीतील फोटो बनवत आहेत, परंतु अलीकडे एका युजर्सला भयानक अनुभव आल्याचं त्याने शेअर केलंय. त्या युजर्सने एक व्हिडिओ शेअर करत त्यात असं लिहिलंय की Google Gemini AI Nano banana sari trend भयानक आहे, कारण तिने देखील हा ट्रेंड फॉलो केला, पण तिला फोटोमध्ये खूप विचित्र वाटले, कारण गुगल जेमिनी रेट्रो साडी फोटो तयार करण्यासाठी दिलेल्या फोटोत तिच्या हातावर तीळ नव्हता, पण जेव्हा गुगल जेमिनीने फोटो तयार करून दिला तेव्हा तीळ दिसले. यामुळे तिच्या मनात प्रश्न निर्माण झाला की एआयला कसे कळालं की तिच्या हातावर तीळ आहे. तिने पुढे व्हिडिओत असं म्हटलंय की मला ही माहिती तुमच्या सर्वांसोबत शेअर करावी वाटली, कृपया सुरक्षित राहा. जर तुम्हीही सोशल मीडियावरती किंवा AI प्लॅटफॉर्मवरती काही अपलोड करत असाल तर अलर्ट राहा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर जवळपास कोटीत व्ह्यूज, लाखोमध्ये लाईक, शेअर आणि कमेंट्स मिळाले आहेत. या व्हिडिओच्या खाली अनेक युजर्स आपला अनुभव शेअर करत आहेत. सर्व काही एकमेकांशी जोडलेलं आहे. जेमिनी गुगलचं आहे आणि ते तुमचा फोटो आणि व्हिडिओ पाहून AI photo तयार करतात असं एका युजर्सनं म्हटलं आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं की हे माझ्यासोबतही घडलं, माझ्या फोटोमध्ये न दिसणारे माझे टॅटू देखील दिसत आहेत, मला माहित नाही कसे पण असे घडलं आहे. मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.